नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज सकाळी सकाळी किचन ट्रॉल्या साफ करायच्या होत्या मला, तर मी आधी चहा वगैरे घेतला आणि खैरनार सरांना नाश्ता दिला आणि माझाही नाश्ता झालेला आहे. आणि मी आता किचन ट्रॉल्या करताना ना एक एक भाग करणार आहे, कारण ना इतरही बाकीची कामं आहेत. आणि ना आता थोडंसं कसं आहे, थोडं थोडं काम केलं ना तर थकायला नाही होत म्हटलं. तर आता ह्या ट्रॉल्या ना एकेका बाजूच्या काढून घेते. आमचा किचन ओटा आहे यू आकारामध्ये, तर त्यातला मी अर्धाच धुणार आहे, कारण ना बाकीच्या उद्या धुईल. म्हणजे एक एक थोडं थोडं केलं ना व्यवस्थित होतं, कामही सुरळीत व्यवस्थित होतं, बाकीची कामं असतात तेही करता येतात. आता इथे सगळे भांडी मी काढून घेतलेले आहे, ट्रॉल्यांसहित काढून घेतले आणि त्याच्यातच मी धुवून ठेवणार आहे. ट्रॉल्या घासून घेईल, म्हणजे ते जे जाळ्या आहेत ना, जाळ्या घासून घेईल आणि त्याच्यातच भांडे ठेवेल. तर आता हे सर्व मसाल्याचे डबे वगैरे, म्हणजे छोटे छोटे असतात ना खडा मसाला, त्याच्या ह्या बरण्या आहेत, काही वेलची पूड, साखर दळलेली, असं अर्जंट लागणाऱ्या वस्तू असतात ना, छोट्या छोट्या डब्यांमध्ये मी भरून ठेवते, म्हणजे बरण्यांमध्ये. आणि हे कप जे आहेत ना ते काही लागत नाही, पण कोणी आलं गेलं ना तर मग द्यायला चांगलं पडतं. जास्तीचे लोक असले की म्हणजे 20-25 कप असले ना पटकन होतं, तर ते इथेच ठेवते. आणि हे न लागणारे हे सर्व माझे, म्हणजे जेव्हा माझे मुलं वगैरे सगळेजण आले ना तेव्हा आम्हाला ह्या सर्व वस्तू लागतात, तर ह्या तशा एकाच ठिकाणी ठेवत असते मी. आणि बाकीची अशी छोटीशी मांडणी केली आहे, त्याला सर्व सामान टांगून देते आणि ते वापरते. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे माझं पुणं आणि नाशिक असतं, त्याच्यामुळे सगळीकडेच माझं असं चाललेलं असतं आवरणं किंवा वापरायला काय लागतं ते, आणि त्याच्या बजेटनुसार मी माझं सर्व सामान ठेवत असते वरती किंवा ड्रममध्ये ठेवून देते. आता ही जाळी धुवून झालेली आहे, पण ना मी यातले भांडे इथेच ठेवलेत. नंतर मी ना मोकळे असे ठेवणार आहे, एखादं बेडशीट टाकून वाळायला ठेवेल, म्हणजे दुपारून लावणार आहे. आता सर्व भांडे झाल्यानंतर ट्रॉल्या घासायला घेतल्या, म्हणजे लगेचच ट्रॉल्या घासून घेते, वाळून जातील. आणि आंघोळ मला अजून करायची आहे. सकाळी उठल्या उठल्या पहिलेच हे काम करून घेतलेलं आहे मी. साठी ना मी लिक्विड बनवत असते, माझा एक व्हिडिओ पण आहे. म्हणजे आपली ही पावडर टाकायची, वॉशिंग पावडर, नंतर विम लिक्विड टाकायचं आणि सोडा मीठ टाकायचं. खूप सुंदर असं ट्रॉल्या निघतात. आणि नंतर ना मी बोरिक पावडरच्या गोळ्या करते आणि त्या कोपऱ्यांना टाकून देते, म्हणजे झुरळ पण होत नाही. आणि असं करूनच मला जावं लागतं दरवेळेस पुण्याला जर गेली, समजा मला महिनाभर जायचं असेल तर असं करून जावं लागतं. तसं खैरनार सर असतात, अधूनमधून निखिल असतो, म्हणजे कोणी न कोणी आमच्या घरात येणं जाणं चालू असतं आमच्यापैकी. त्याच्यामुळे काही असं म्हणजे घर बंद नसल्यामुळे ना असं स्वच्छ राहतं सगळ्या गोष्टी. आणि आमच्या मावशीबाई पण आहेत तशा पुसायला, त्याच्यामुळे घराचं काही मला तसं टेन्शन नाही बाकीचं. पण हे असं बाकीच्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी ना त्या आवरून जाव्याच लागतात. तर आता इथे माझ्या सर्व किचन ट्रॉल्या घासून आणि पुसून झालेल्या आहेत. आणि त्यानंतर मात्र ना मी एक कॉटनची ओढणी ना तिच्याने पुसत असते, म्हणजे कोरडं करत असते. कुठे जर एखादा डाग बिग राहून गेला ना, म्हणजे बारीक सारीक डाग असतात ना ते आपल्याला लवकर दिसत नाही, पण ना जर कॉटनच्या कपड्याने असं पुसलं ना तर ते सर्व निघून जातात. तर तुमचं सगळं धुवून पुसून झालं ना त्यानंतर लगेचच मात्र पुसायचं. आता पुसल्यानंतर मोकळ्या करून ठेवते, म्हणजे ना हवा जाईल. आणि आतल्या ज्या स्टीलच्या ट्रॉल्या आहेत ना, म्हणजे जाळ्या, म्हणजे जे स्टँड असतात ना ते पण वाळून जातील म्हटलं. आणि नंतर मग आंघोळ वगैरे करायची आहे, कारण आज उठल्या उठल्या फक्त चहा घेतला, करणार सरांना नाश्ता दिला आणि हे काम सुरू केलेलं आहे मी. तर चला आता मोकळ्या करून देते. ट्रॉल्या माझ्या झालेल्या आहेत. आता मी आंघोळ करते. आंघोळ केल्यानंतर लगेचच धुणं धुवून घेणार आहे. बाकीचं धुणं मी हातानेच धुत असते, तर त्याच्यामुळे ना साडी वगैरे असली तर आज माझ्या साड्या काही असे कलर जाणारे कपडे होते आणि शक्यतो माझे रोज वापरायचे ड्रेस पण मी हातानेच धुत असते. तर आता कपडे वाळत घालून घेते. असे काही जर तुम्हाला वेळ खाऊ कामं असतील ना ते जर सकाळच्या वेळी केले ना तर पटकन होतात आणि थोडी एनर्जी पण जास्त असते सकाळच्या वेळेस. त्यामुळे ना सकाळच्या वेळेस मी शक्यतो हे गोष्टी काढत असते करायला. पण जसं हे बघा, ज्याच्या त्याच्या वेळेनुसार ज्याने त्याने करायचं असतं. माझ्या वेळा ह्या आहेत त्याप्रमाणे मी केलं, परंतु सूट असेल ती वेळ मात्र धरायची आणि म्हणजे असं डिले करत न राहता मग आपोआप काम होत जातात. तर चला आता धुणंही माझं झालेलं आहे आणि इकडे वाळत घालून झाल्यानंतर त्यांना किचनच्या दरवाजातूनच बाहेर अशी छान जागा आहे कपडे वाळत घालायला. जास्तीचे कपडे असले ना तर ते मी गच्चीवर टाकून देते. म्हणजे मोठे मोठे कपडे असले ना जे आता वाळत घालायला ऊन लागायला पाहिजे चांगलं, तर असे म्हणजे जसे बेडशीट वगैरे चादरी वगैरे असले ना तर ते वरती गच्चीवर वाळत घालते. कपडे वाळत घातले पण ना किचन ओट्यावरचा जो राहिलेला होता ना बाकीच्या गोष्टी ठेवायच्या, म्हणजे त्या वाळत घालायच्या होत्या. काही मसाले होत्या, छोट्या छोट्या बरण्या होत्या, त्या पुसून ठेवल्या होत्या, ते तसंच राहू दिलं, म्हटलं ते नंतर करूया. ट्रॉल्यांमध्ये भांडे होते ना तेवढे मात्र वाळत घातले, बेडशीट वगैरे टाकून वाळत घातले ना, म्हटलं पटकन वाळून होतील एका रूममध्ये. नंतर लगेचच भाकरी केल्या आणि उडदाची डाळ केली, पण जेवायला थोडा उशीर होणार होता. खैरनार सर जरा बाहेर गेलेले होते ना. हे बघा, ज्वारीच्या भाकरीबरोबर उडदाची डाळ खूप छान लागते आणि गरम गरम असेल ना तर खरंच खूप मजा येते. शक्यतो गरम गरम करून खाऊन बघा एकदा, खूप मस्त लागते. हिरव्या मिरच्यांची केलेली मी, कोणी कोणी मसाल्याची पण करतं. छान असा आराम केला आणि नंतर ना म्हटलं ट्रॉल्यांमधले भांडे लावून घेऊ आणि जाळ्या पण वाळून गेल्या होत्या, भांडे पण वाळून झालेले होते. 4 वाजेपर्यंत आराम केला आणि नंतर म्हणजे कसं आपण जेवढं आपलं एखादं मशीन असतं ते पण गरम होत असतं ना, तर त्याला पण थोडीशी विश्रांती द्यावीच लागते. तसंच शरीराला पण थोडी विश्रांती द्यायची आणि नंतर पुन्हा त्याला चांगली चालना मिळते. तर हे माझं मत आहे स्वतःचं, करून बघा एखाद्या वेळेस ट्राय नक्की अगदी. तर आता इथे सगळ्या ट्रॉल्या मी लावून घेते, म्हणजे सगळी भांडी लावून घेते.
खूप ताई म्हणत होत्या की मावशी तुमचे व्लॉगच येत नाही आता. हो, नाही येत होते, कारण ना मी सुरतच्या लग्नाला गेलेली होती आणि तिथे एक म्हणजे खूपच अशी वाईट घटना घडलेली आहे आमच्या कुटुंबामध्ये. म्हणजे ना माझ्या बहिणीचे जावाई, ज्यांच्या मुलाचं लग्न होतं तेच जावाई हळदीच्या दिवशीच जात राहिले आणि कसं तरी लग्न लावून आम्ही घरी आलो आणि त्या म्हणजे एक टेन्शनच आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये नाही वाटलं आणि मन पण लागत नव्हतं. पण ना जाऊ द्या, शो मस्ट गो ऑन म्हणून म्हटलं चला आता आपलं कामं तर आपल्याला करावेच लागणार आहेत आणि जायची वेळ पण आलेली म्हटलं पुण्याला, तर आवरून निवरूनच जावं लागेल म्हटलं सगळं. तर त्यामुळे मी हे असं सगळं काम काढलं आणि मन पण लागत नव्हतं, तर कमीत कमी कामं तरी होतील म्हटलं. आणि कसं आहे, आस्थेने विचारलं, मला खूप छान वाटलं माझ्या एका ताईंनी की मावशी तुमचे ब्लॉग येत नाही. मग मी त्यांना सांगितलं की असं असं झालं आहे, माझ्या बहिणीचे जावई वारलेले आहेत. तर त्यांनी ना लगेचच म्हटलं मावशी काळजी घ्या. म्हणजे माझ्या ह्या सर्व मुली ज्या माझी काळजी घेतात त्याच्यामुळेच मला हा उत्साह येत आहे. बघा, जिथल्या वस्तू तिथेच मी ठेवते, वेगळं काही मी जागा करत नसते. तर आता हे मसाले ठेवलेले आहेत, हे कुणी आलं गेलं तर कप लागतात आणि हे चमचे जे मी वापरत नाही ते ठेवले एका बाजूला. आणि याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये मी ठेवलेले आहेत तांबे पेले. तांबे पेले जे नाही वापरत तेच मी छोटी रॅक केली. मी नेहमी नेहमी म्हणते, कारण ना मला ना वाकायचा पण त्रास असल्यामुळे ना सारखं भांडे काढायला वाकायला लागू नये म्हणून तांबे पेले आणि एक अशी जाळी ठेवून ना इथे आपले हे जेवणाचे डबे ठेवलेले आहेत, म्हणजे जर निखिल दादाला लागले तर पटकन सापडतील म्हणून. आणि इथे त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेलं आहे पोह्यांची चाळणी, इडलीचं पात्र, नंतर इकडे आहे दुधाची कॅन आणि एक डबा आहे निखिल दादाला लागतो तो. हा पाण्याचा जग पाहुणे वगैरे आले ना की तेव्हा भरायला लागतो तेवढंच. बाजूला लागूनच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेलं आहेत पातेले. पातेले आहेत जे दुधाला लागतात ते, काही चहाला लागतात ते, असे लगेचच मिळायला पाहिजे म्हणजे हाताशी, असे सर्व ठेवलेले आहेत. त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये पोळ्या ठेवण्याचे डबे आणि सगळे डबे एकाच ठिकाणी ठेवलेले आहेत, लहान मोठे सगळे, म्हणजे पटकन सापडतात. जो लागला तो डबा आपल्याला जेवढ्या पोळ्या असतील त्याप्रमाणे घेता येतो. त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेला आहे फूड प्रोसेसर. म्हणजे असं लागून लागून वस्तू सगळ्या ठेवल्या ना की पटकन होतं, म्हणजे कणिक मळायला वगैरे लागतं. तसं ज्युसर आहे आणि साईडला आहेत ओव्हनचे डबे. ओव्हनमध्ये काही गरम करायला लागलं तर हे ओव्हनचे डबे आहेत, म्हणजे हे सर्व इलेक्ट्रिकचं सामान इथल्या इथे मिळून जातं आपल्याला. साईडच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेले आहेत कुकर, नंतर परात आणि इतर लागणारे जे स्वयंपाकाला पटकन असे लागतील अशा बरण्या, म्हणजे तिथे डाळी साळी वगैरे अशा तात्पुरत्या वापरायच्या, हळद तिखट वापरायचं, असं सर्व एकाच ठिकाणी ठेवले. आणि साईडला आहेत ह्या डिश मोठ्या, ज्या मोठी रसाभाजी असली कोणी आले किंवा आम्हालाही चिकन वगैरे केलं तर त्या दिवशी लागतात ह्या. या अशा एका ठिकाणी ठेवलेल्या आहेत, दुसऱ्या वेगळ्या वापरायच्या आहेत. आणि मिक्सरचं भांडं ही आहे, मिसळ वगैरे केलं ना तर त्या दिवशी ह्या बादलीत मिसळ भरून द्यायची, मुलांना फिलिंग होतं की आपण आता हॉटेलमध्येच खातोय असं. आणि हे चॉपर आणि वाट्या.
आता त्याच्याखाली हे न वापरायचे ताट आहेत सगळे, काही प्लॅस्टिकचे आहेत, ते काही जास्त म्हणजे वापरले जात नाही, पण स्टीलचे आहेत भरपूर. आणि पावभाजीच्या डिश आणि ह्या सर्व झाकण आहेत कढईवर ठेवायचे, निर्लेपचा तवा. तर एवढं सगळं बारकाईने सांगण्याचं कारण असं की तुम्ही थोडं थोडं काम केलं ना तर पटकन आणि व्यवस्थित पण होतं. सर्व लावून झालेले आहे आणि आता दुपारी मी लावल्यामुळे काय झालं 4 वाजेपर्यंत आणि आता 4:30 वाजलेले आहेत. तर म्हटलं आता चहा ठेवूया. खैरनार सरांना चहा लागतो 4 वाजता, तर आणि मी घेते बिना साखरेचा, तर मग आधी चहा ठेवते आणि नंतर थोडी तयारी करते, म्हणजे ना संध्याकाळचं जरा फ्रेश पण वाटतं. मी म्हटले ना असं सोयीचं होतं, लगेचच आपल्याला पातेलं वगैरे लागलं ना काढून घेता येतं. आता ना मस्त छान अशी तयारी करते, चहा वगैरे उकळेल तोपर्यंत माझी तयारी होऊन जाईल. मंद आचेवर ठेवलेला आहे म्हटलं मग होईल बरोबर. म्हणतात चहा पिणं चांगलं नाही, पण काय करायचं आता, ती तलब तर काही सुटत नाही, तर चहा पिल्याशिवाय काही होत नाही. तर चहा मस्त असा झालेला आहे, आता चहा घेते. असं म्हटलं जातं की प्रत्येक गोष्टीला एक वेळ काळ असतो, पण तो वेळ काळ आपण पण आणावा लागतो ना. आपण जर नाही काही केलं तर कसं काय येईल तो वेळ? आपल्याला प्रयत्न तर करावेच लागतील ना. जरी हे बघा, जर 100% 90% तुमच्या प्रयत्नाने 10% भविष्यावर सोडून द्यायचं असतं. मी आणि खैरनार सर चहा घेतो आणि 10 दिवस मी काही म्हणजे शेअर केलेलं नाही मध्यंतरी, कारण ना मनच लागत नव्हतं त्यामुळे. आणि आता पुण्याला जायची पण वेळ जवळ येऊन ठेपलेली आहे. आता चहा वगैरे झाला की नंतर जरा खैरनार सर म्हटले की आज जरा नॉनव्हेज खावंसं वाटतंय म्हणे, तर मग त्यांनी चिकन आणलेलं आहे. चहा झाल्यावर ना चिकन शिजत घालून देईल. आणि आता कुठल्या कुठल्या प्रकारचं, कारण ना त्यांना फ्राय पण खूप आवडतं. संध्याकाळी ना म्हणजे संध्याकाळसाठी ना भाजी म्हटले ते की आता मला ना आज चिकन खाऊशी वाटतंय म्हणे, कारण 8-10 दिवस आमचे असेच गेलेले आहेत. आम्ही काही म्हणजे कसं मन लागत नव्हतं, त्यामुळे काही तर विचार पण कधी येत नव्हता डोक्यात. तर आता चिकन आणलं आहे तर ते चिकन शिजवून ठेवलं, म्हणजे शिजायला ठेवलं सॉरी, आणि नंतर भाजीपाला पण घेऊन आले होते. तर म्हटलं आता हे चिकन शिजतंय ना तोपर्यंत भाजी निवडून घेऊ म्हटलं. ही माठची भाजी होती ती निवडायला घेतली, कोथिंबीर निवडायला घेतली, कारण चिकन मी आज ना याच्यात नाही, कुकरमध्ये नाही शिजवलं. मीठ, हळद, चटणी सगळं टाकलं थोडं थोडं आणि मस्त असं छान शिजत घातलेलं आहे. शिजस तर आता ही भाजीची जुडी पण निवडून घेते. ही भाजीची जुडी जर अशीची अशी ठेवून दिली असती ना तर मागच्या बाजूने ती सडत जाते आणि नंतर मग ते पुढच्या बाजूचे पानं पण खराब झाले ना. ॲक्च्युली ना या भाजीचा काय गोंडा गोंडाच घेतला जातो, मागचे 2-4 पानं घेतले जातात, तर त्यामुळे जर ती सडली तर अर्ध्याच्यावर वायात जाते. म्हटलं आधीच निवडून ठेवली ना तर पटकन म्हणजे सकाळच्या वेळेला पटकन भाजी करता पण येईल म्हटलं. आणि ही भाजी ना सुकी केली की फार भारी लागते, मस्त लागते. आणि मला तर गावाची आठवण येते अशा भाज्या खाल्ल्या की लगेच. तर आता फ्रीजमध्ये भाजी आणि कोथिंबीर ठेवून देते.
या ओट्यावर ना लगेचच पाणी मारून घ्यायचं. मी आता निवडलं आहे ना, म्हणजे इकडे तिकडे बारीक बारीक असं भाजीचे कण जर चिटकलेले राहिले ना, मग ते वाळून जातील आणि निघणार नाही. तर त्यामुळे ना जर पाणी टाकून धुवून घेतलं ना किचन ओटा, सोय असेल पाणी टाकून धुवायची तर धुवून घ्यायचं, नाही तर मग ओल्या कपड्याने तरी कमीत कमी तो पुसून घ्यायचा लगेच. कारण काय होतं मग ते चिटकत नाही आणि मग सारखं कसं झुरळ व्हायचं पण प्रॉब्लेम आपला कमी होतो त्यामुळे. आता बोलता बोलता भाजी पण झालेली आहे, म्हणजे ना चिकन शिजून झालेलं आहे. चिकन शिजलं की लगेचच थोडंसं फ्राय करेल आणि थोडासा रसा करायचा आहे. त्याकडे असं साध्या पद्धतीचं फ्राय चिकन खाल्लं जातं. तेल घातलं, लसूण घातला, लसूण चांगला मस्त परतवला गेला. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं. ही ना बेडगी मिरची आहे, कमी तिखटची. तुम्हाला जास्त वाटत असेल आणि तुमची जर कमी म्हणजे जास्त तिखटवाली असली तर कमी टाका, पण अशा पद्धतीचं तुम्ही एकदा चिकन करून बघा, सुकं चिकन खूप भारी लागतं. तर आता इथे शिजलेलं हे चिकन यामध्ये घालते. अगदी 7-8च पीस घालायचे आहेत, 2च जण खाणार आहेत, तर त्यामुळे थोडं थोडं रस्सा पण घातला म्हणजे चव चांगली उतरते. आणि त्याच्यामध्ये ना मीठ वरून घालायचं, म्हणजे मग थोडंसं मीठ घातल्यामुळे काय होईल, चटणी घातली ना आपण, चटणीत मीठ नसल्यामुळे थोडं मीठ घालावं लागलं वरतून. नाहीतर जर तुम्ही दळताना लसूण आणि चटणी एकत्र दळली मीठ घालून ना, तर अजिबात तुम्हाला मीठ वरून घालायची गरज नाही. आणि आता हे बघा फ्राय चिकन अगदी 2 मिनिटात माझं तयार झालेलं आहे. रसा भाजी करून घेते. वाटण अगदी साध्या पद्धतीचं केलेलं आहे, कोथिंबीर, लसूण आणि फक्त थोडं खोबरं नाही घातलेलं आहे. आम्ही दोघंजण जर खाणार असलो ना तर शक्यतो खोबरं, शेंगदाणे अशा गोष्टी आम्ही टाळतो खायचं. मुलं असले तर मग सगळं घालावंच लागतं ना, म्हणजे त्यांना पण आणि त्यांचं खायचं वय आहे, त्यांना द्यायलाच हवं आपण. दोघंच जण असल्यामुळे ना फक्त 2 ते 3 प्लेट येईल इतकंच मी भाजी करणार आहे. थोडीशी एक्स्ट्रा करेल, कारण कसं आहे कधी कधी जेवता जेवता कोणी आलं तर आपण म्हणजे आमची ती सवय आहे बसा जेवा असं म्हणायची, त्याच्यामुळे काय आहे थोडंसं मी जास्त करत असते. आणि जर उरलंच आता कोणी नाहीच आहे तर लिंबू पिळून मग मस्त तो सूपसारखं पिऊन घेतो आम्ही. तर बघा इथे चिकनही झालेलं आहे फ्राय आणि रस्सा भाजी पण झालेली आहे. आणि इथे माझा आता स्वयंपाक झालेला आहे. जेवणानंतर पुसायचा होता ओटा, पण म्हटलं जाऊ दे आता जेवणाच्या आधी पुसून घेऊ. खैरनार सर म्हटले थोडंसं 5-10 मिनटं लेट जेवायचं आहे म्हणे मला, तर मग म्हटलं ओटा तरी आवरून घेऊ. ओटा आवरून घेतला ना म्हणजे मग जेवल्यानंतर काहीच राहणार नाही आणि थोडासा विसावा पण मिळेल म्हटलं, आणि मनाला थोडी शांती पण वाटते ना ह्या वेळेत करून घेतलं ना. आता मग कसं आहे जेवणानंतर जो आराम मिळतो ना त्यालाही थोडंसं म्हणजे मला आवडतो तो आराम करायला. <laughs> मस्त असं किचन ओटा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि धुणं आणलं, घड्या वगैरे घालून ठेवून दिल्या कपड्यांच्या. मग आता एक सगळं काम संध्याकाळपर्यंतचं म्हणजे जवळजवळ रात्रीपर्यंतचं झालेलं आहे. आणि इथपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केला आहे, तर आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही माझी माझ्या बाजूला दिसते ना ही छोटी रॅक आहे. ट्रॉल्यांच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं ना, तर माझे जवळजवळ बऱ्यापैकी भांडे इथेच असतात. एवढे काही एक संघ लावलेले नाही आहेत, परंतु इथे जेवढे मला हाताला लागतील, पटकन वापरायला लागतील अशी भांडी मी ठेवलेली आहेत. आणि कालांतराने वयोमानाप्रमाणे माझे हे सर्व बदल आहेत आणि बदल स्वीकारला ना तर अगदी अवघड नाही होत कुठलीच गोष्ट.
आता इथे मस्त असं सगळं स्वयंपाक करून तयार झालेला आहे. गरमागरम स्वयंपाक आहे आणि आता जेवायला आम्ही बसणार आहोत.
म्हणजे रात्रीचा स्वयंपाक माझा झालेला आहे. भात झालाय, चिकन फ्राय, चिकनचा रस्सा अगदी साध्या पद्धतीचा, लसूण आणि चटणी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून चटणी दळली होती. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, डोसे केले तर डोशांना लावू शकता. अशी जर जास्तीची केली त्याच चटणीची इथे भाजी केलेली आहे. आणि इथे आहेत ह्या पोळ्या खाण्यासाठी कांदे. रात्रीचा स्वयंपाक झालेला आहे, थोड्या वेळाने जेवायला बसू. आणि आजचा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटू या छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.